Juna Te Prem Aathavlyavr डोळ्यातून येतील पाण्याचे पूर.
नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Juna Te Prem Aathavlyavr. गाण्याचं नाव आहे Juna Te Prem Aathavlyavr. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत महेश उंबरसाडा आणि Darshana Zirva. गीतकार आणि गायक आहे गणेश पिंपले. संगीतकार आणि मिक्स मास्टर आहे बबलू पाटील. सहकलाकार आहेत शिल्पा पवार आणि सुरेश उंबरसाडा. कॅमेरा एडिटिंग आहे आणि पोस्टर डिझाईन आहे JK Jayesh Kadam. Producer आहे रुपेश पिंपले. स्टोरी आणि डायरेक्टर आहे माया काचरे आणि कैलास खांडेकर. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं गणेश पिंगाळे ऑफिशियल या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याची अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.